नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ चकवा म्हणजे काय आणि तो कोणाला लागतो कारण अंगावर काटा आणणारं चला तर मग पाहूया चकवा म्हणजे काय आणि तो कोणाला लागतो चकवा लागणे हा शब्द तुम्ही ऐकला असेल अनेकांनी हा अनुभवला देखील असेल गावच्या ठिकाणी किंवा शांत रस्त्यावर असा प्रकार बहुतांशी घडतात असं सांगितलं जातं एक रात्रीच्या वेळी किंवा भर दुपारी हा चकवा लागतो अशी मान्यता आहे पण चकवा लागणं म्हणजे काय किंवा हे नक्की का आणि कोणासोबत होतं हे माहिती आहे का दोन अनेकांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी भूत असतात किंवा एखादी निगेटिव्ह शक्ती असते तिथे लोकांना चकवा लागतो यावेळी आपली दिशाभूल होते ज्यामुळे समोर असलेला रस्ता हे आपल्याला दिसत नाही आणि आपण चुकीच्या रस्त्यावर जातो हा अनै अनैसर्गिक प्रकार आहे तीन एखाद्या ठिकाणी अपघातात एखाद्याचा जा मृत्यू झाला पण अशा अचा अचानक आलेल्या मृत्यूने त्याचे मन भटकत असते आणि त्याचा आत्मा मुक्त होत नाही त्यामुळे ते तिथेच फिरत राहतात त्यांच्यामुळे लोकांना चकवा लागतो अशी देखील मान्यता आहे चार पण भूतप्रेत शिवाय यामागे काही नैसर्गिक कारण असल्याचे देखील काही कारण समोर आले आहेत तज्ज्ञांच्या मते यांचा संबंध वनस्पतीशास्त्राशी आहे पाच आता तुम्ही असा तर अनुभव घेतला असणार की काही ठराविक ठिकाणी गेल्यावर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा जाणवते तर काही ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जाणवते अशाच प्रकारची गोष्ट चकवा लागण्यासाठी कारणीभूत असते चकवा म्हणजे काय राणावनात पडणारा चकवा किंवा पडणारे रानभूल म्हणजे पानाफुलांतील वृक्षवेलीतील अज्ञान गूढ शक्तीचा अनुभव रानभुलीला तशी अनेक नावं आहेत आदिवासी याला झोंटी झोटिंग अथवा सा सावडीत म्हणतात आदिवासी याला झोटिंग अथवा सावडीत म्हणतात आणि या त्याला भूताखेताचा प्रकार म्हणतात सात पण तो अंधश्रद्धेचा विषय नाही काही झाडांच्या संपर्कात आल्यास काही वेगळंच चैतन्य जाणू शकतं मनाची बेचैनी थांबते उदाहरणार्थ उंबर आणि कोजा वटवृक्ष कुळातलं एक झाड जगातल्या अनेक वृक्षवेलीमध्ये झाडा झुडपांमध्ये अनेक प्रकारची शक्ती आहे ती आपल्या जाणिवेच्या पलीकडे असल्यामुळे गूढ वाटते आठ आणि वृक्षवेलीत पंचइंद्राची गुण शक्ती असते अर्थात त्या शक्तीची जंगलात येणाऱ्या प्रत्येक परक्याचं अस्तित्व ही घुसखोरी घुसखोरी वाटल्यामुळे त्यांना ती सहन होत नाही आपल्याला उपद्रव व इजा करण्यासाठीच कुणीतरी आलेला आहे अशी झाडांची समजूत आहे होते मग ते स्वरक्षणासाठी प्रतीक्षित क्रिया करतात नऊ काही वृक्षवेली आपण त्यांच्या जवळपास जाताच पानापुलातून उग्रगंध सोडून त्रस्त करून सोडतात त्या उग्रगंधाचा परिणाम सौम्य किंवा तीव्र भूल दिल्यासारखा होतो परिणामी प्राणी मात्रांना गुंगी येते दहा प्रत्येकाच्या मनोबलानुसार कमी जास्त प्रमाणात स्मृतिभ्रश होतो स्मृती होतो त्यामुळे आजूबाजूच्या व्यक्ती दिशा यांचं भान राहत नाही आपण कुठे आहोत कुठे चाललो आहोत कुठे जायचं आहे हे कलेनासं होतं मेंदू बधीर होतो आणि मागे पुढे डावीकडे उजवीकडे जाण्याचा रस्ता सापडत नाही फिरून फिरून व्यक्ती त्याच जागेवर येते हीच रानभूल किंवा चकवा हीच रानभूल किंवा चक चकवा अकरा पण चकवा रानभुल हा अंधश्रद्धेचा विषय नाही ती एक नैसर्गिक ती एक नैसर्गिक अरण्य शक्ती आहे या शक्तीच्या अस्तित्वाचे संकेत रानभुलीसारख्या अनुभवातून मिळतात अशा प्रकारे आज आपण पाहिलं चकवा म्हणजे काय आणि तो कोणाला लागतो अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जै जै स्वामी समर्थ।